आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सैंदाणे व परिसरात सततधार पडणाऱ्या बिगर मोसमी पावसामुळे शेतकऱ्यांच्या कांदा पिकाचे काढणीचे आत नुकसान झाले आहे. अनेक शेतकऱ्यांचे कांदा आज शेतात तसाच उभा आहे. त्यामुळे शेतकऱ्याचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. या नुकसानीचे पंचनामे तात्काळ करावेत अशी मागणी डांगसौंदाणे परिसरातील शेतकऱ्यांनी केली आहे. यात नुकसान झालेला शेतकरी व कांदा शेतात तसाच पडून असल्याने शेतकरी दिगंबर धर्मा बोरसे, शंकर सदा सोनवणे, सुभाष केदा पवार, निवृत्ती बाबूराव सोनवणे या शेतकऱ्यांचा कांदा काढून शेतातच गोड्या पडल्या असून काही शेतकऱ्यांचा कांदा चाळीत भरल्यानंतर चाळीचे पत्रे उडून गेले आहेत. त्यातही कांदा मोठ्या प्रमाणात भिजला आहे. शेतकरी शिवाजी केदा खैरनार, निवृत्ती भागा सोनवणे, बाळू केदा सोनवणे, सोपान भागा सोनवणे, अशोक गणपत गांगुडे, भाऊसाहेब केदा सोनवणे, बाजीराव गांगुडे, बाबूराव सुपडू बोरसे, पंढरीनाथ सुखदेव बोरसे, रामदास शंकर सोनवणे, जिजाबाई शंकर सोनवणे, राजेंद्र शंकर सोनवणे, जगदीश शंकर सोनवणे, विमलबाई दिगंबर बोरसे, हेमंत भाऊराव अहिरे, श्रीराम उखा सोनवणे, नितीन भाऊराव अहिरे, बापू उखा सोनवणे, दिनेश जगन्नाथ सोनवणे, धर्मा लक्ष्मण पगारे, दत्तात्रय लक्ष्मण पगारे, रामदास काशीराम सोनवणे आदी शेतकऱ्यांचे प्रचंड प्रमाणात नुकसान झाले आहे. अक्षरशः तोंडी आलेला घास या बेमोसमी पावसाने हिरावून घेतला आहे. यावेळेस तरी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पंचनामे करून तात्काळ नुकसान भरपाई द्यावी, अन्यथा शेतकऱ्यांना आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही अशी मागणी जोर धरू लागली आहे. बागलाण वृत्तांतसाठी भूषण बोरसे.
2 वर्षापूर्वी गारपीट झाली. गारपीटीतून आम्ही कसं बसं सावरलो. यावर्षी परत पाण्याने आमची जी नुकसान केली ती केली. कर्जाचा डोंगर वाढत चाललेला आहे. आम्ही आता फाशी घेण्याच्या तयारीत आहोत. आता सरकारने काहीतरी दखल घ्यावी ही शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. ही कांद्यांची नुकसान तात्काळ सरकारने पंचनामे करून तात्काळ आम्हाला भर.